नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. गेल्या चार महिन्यापूर्वी आपण मराठा आरक्षणासाठी मुंबईत जाणार आणि आझाद मैदानावर आमरण उपोषण करणार अशी घोषणा करणाऱ्या मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी त्यांची घोषणा सत्यात उतरवली. सत्तावीस ऑगस्टला ते आंतरवली सराटीतून मुंबईकडं येण्यास निघाले. शिवनेरी मार्ग त्यांनी एकोणतीस तारखेला पहाटे मुंबई गाठली आणि सकाळी दहापासनं आझाद मैदानावर त्यांनी आपल्या उपोषणाला प्रारंभ केला. त्या त्यांचं ते उपोषण करणार म्हणून मग सरकारनं पण एक नवीनच उपोषण आणि धरणे धरणाऱ्या याच्यासाठीचा कायदा केला आणि त्या कायद्यात विशिष्ट ठिकाणी तुम्हाला उपोषण करायचं असेल तर तिथं किती जणांसाठी परवानगी वगैरे असे नियम टाकले. आणि त्या याच्या पूर्वीचे त्यांचे जे मेमध्ये आणि ऑगस्टमध्ये त्यांनी आपल्या आंदोलनासाठी परवानगी मागण्यासाठी अर्ज केले होते ते माग त्याच्यावर काहीच सरकारनं केलं नव्हतं. मात्र त्या नवीन नियमाप्रमाणे मग त्यांच्याकडून अर्ज घेण्यात आला आणि त्यांना एक दोन दिवस दररोजच त्यांच्या उपोषण आंदोलनाची परवानगी आझाद मैदान पोलिसांकडून घेण्यात घेण्याची पण आवश्यकता भासली होती. मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या मागण्या, मराठा समाजाच्या आमच्या मागण्या काय आहेत याचं एक निवेदन सरकारला दिलं होतं आणि त्या निवेदनाच्या आधारे मग सरकारनं यातून मार्ग काढण्यासाठी मराठा आरक्षण संदर्भातली जी मंत्र्यांची उपसमिती आहे त्या उपसमितीचं अध्यक्ष अध्यक्ष बदलले आणि चंद्रकांत पाटील यांच्याऐवजी राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडं अध्यक्षपद दिलं आणि पूर्वीच्या सहा सदस्याच्या ऐवजी बारा सदस्याची ती उपसमिती तयार करण्यात आली. आणि मग त्यातून <clears throat> जर दोन तीन दिवस चर्चेवर चर्च चर्चा सरकार करत होतं. इकडं मनोज जरांगे पाटील यांनी यांचं उपोषण चौथ्या दिवशी तर त्यांनी पाणी पण वर्ज्य केलं होतं आणि त्यांची प्रकृती खालावत होती. त्यातच या आंदोलकांमुळं मुंबईकरांना त्रास होतो, न्यायाधीशांना पण त्यांची वाहनं त्यांच्या वाहनं अडवली जातात अशा व अशाच्या तक्रारी आणि त्याची एक रीट याचिका काल सुट्टी असताना देखील मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आणि मुंबई उच्च न्यायालयाने काल ती तातडीनं सुनावणीस घेतली होती आणि त्या सुनावणीत मग उच्च न्यायालयानं आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील आणि संयोजन समिती यांनाही यां यांनाही का कानपिचक्या दिल्या आणि महाराष्ट्र सरकारला पण कानपिचक्या दिल्या होत्या. काल हायकोर्टानं दक्षिण मुंबईत जो काय आंदोलनाचा लोंढा दिसून येत आहे, जे ते Chhatrapati Shivaji Terminus, railway station, stock exchange, Jehangir art gallery आणि मुंबई महापालिकेच्या ह्याच्यात येते, तिथून लगेच हल हलवा, तिथून वाहनं पण बाजूला काढा असं आंदोलक आंदोलकांना बजावतच सरकारलाही आझाद मैदानात जेवढे लोक लोकांना तुम्ही परवानगी दिली आहे तेवढ्या लोकांच्या जेवणाची व्यवस्था करा, त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या असंही बजावलं होतं. यामुळं मग हे आंदोलन आणि म्हणून जरांगे पाटील आणि मराठा समाजानं ज्या काही मागण्या केल्या त्याकडं सरकारला दुर्लक्ष करायचं आहे की काय, आणि त्यामुळंच मग ही कोर्टबाजी चालू आहे की काय, असं एक चि लोकांच्या मनात चित्र निर्माण व्हायला सुरुवात झाली होती. परंतु आज परत एकदा मराठा मंत्री उपसमितीची बैठक पार पडली आणि ह्या बैठकीत एक मनोज जरांगे पाटील आणि मराठा आंदोलकांनी ज्या मागण्या केल्या आहेत त्याच्याबाबत साधक बाधक चर्चा झाली आणि मसुदा तयार करण्यात आला. मस हा मसुदा आणि चर्चा करण्यासाठी या कमिटीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, आत्ताचे क्रीडामंत्री माणिकराव क कोकाटे, शिवेंद्रसिंह राजे भोसले, उदय सामंत आदी मंत्री आणि काही अधिकारी आझाद मैदानावर येऊन त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची चर्चा केली, त्यांना मसुदा वाचायला दिला. मग जरांगे पाटील यांनी सर्वांसमक्ष तो काय काय सरकारचं आपल्याला दे देऊ इच्छित आहे त्याची वाचन केलं आणि समस्त त्यांच्या समर्थकांकडून त्याला होकार मिळवला. आणि मग त्यांनी या मंत्रिमंडळ समितीला तुम्ही जे आज जी आर काढणार आहे ते तात्काळ जी आर काढा आणि आम्हाला तासाभरात पोचवा आणि ते जी आर आमच्या हातात पडल्यानंतर आम्ही उपोषण सोडू आणि संध्याकाळी नऊपर्यंत मुंबईतून परत गावाकडं पण जाऊ आणि तुमच्या अंगावर म्हणजे बन राधाकृष्ण विखे पाटील, माणिक कोकाटे, शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या अंगावर गुलाल पण टाकू असं शब्द दिलेला आहे.
की एवढं मोठं आंदोलन जेव्हा होतं, जेव्हा लाखो हजारो माणसं आलेली असतात, त्यावेळी दोन चार काही प्रकार घडतील, काही गोष्टी उन्नीस बीस होऊ शकतं, नाही अशातला भाग नाही. आणि आयोजक सगळ्यांसमोर सांगत होते, कोणाला काही अडचण झाली, कोणी वावगं वागलं तर आम्हाला सांगा, मराठा सेवक त्यांचा बंदोबस्त करतील, काय असेल ते व्यवस्था करतील. पण एक मराठा, पण छोटस मराठा काहीतरी छोटासा निमित्त करून अख्ख्या आंदोलनाला मात्र बदनाम केलं जाऊ नये. ही माणसं मुंबईच्या भरवशावर इकडे आलेली आहेत. कुठल्या तरी छोटासा मुद्दा घ्यायचा आणि बोट लावण्याचा प्रयत्न करू नये. अत्यंत शांततेत चाललेलं आहे. मी इकडे नाही, मी फ्रीवे पासून आलो, मी इथला भाग परिसर फिरलेलो आहे. मी आता आपण प्रेस क्लबच्या परिसरात आहोत, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि मुंबई महापालिकेच्या. त्यामुळे या आंदोलकांकडे माणुसकीच्या नजरेतून बघा. मुंबई ओळखली जाते शहरी प्रॉफिट अँड लॉसच्या भाषेत बघणाऱ्या लोकांनी जरा शेतमालाचे भाव सुद्धा या निमित्तानं बघावेत आणि यांच्या गरजा काय ते लक्षात घ्यावं.
जरांगे पाटलांना दिलेला इशारा पहा. जरांगे पाटलांचं म्हणणं काय आहे की जाळपोळ करणारे सत्ताधाऱ्यांचे असतील किंवा इतर कोणांचे, मात्र जाळपोळ करू नका, राज्यात शांतता ठेवा, मी आरक्षणावर ठाम आहे, मला त्रास होईल असं वागू नका. लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर या भारतात अप्रत्यक्ष प्रत्यक्ष ज्या ज्या बी महा महात्मा पुरुषांनी, क्रांतिकारकांनी लोकांना एकत्र करण्याचा आणि आपल्या ध्येयाप्रती जागृत करण्याचा खराखुरा प्रयत्न केला, त्यानंतर हा प्रयत्न जरांगे पाटलांना जमलाय. आणि म्हणून त्यांनी सांगितलं, बाबा आपलं युद्ध शांततेत पुकारलेलं आहे, इथं कुठलाही गालबोट लागू नये, नाहीतर.
हाच मराठा समाज आपल्या खळ्यावरती या माणसांना जगवत होता. हाच बारा बलुतेदारांना जगवणारा माणूस आज जर स्वतः जगू शकत नसेल तर त्याच्यावर जगणारी माणसं गेली कुठे?
सध्या सचिवालयात जी आर काढ काढून तो त्याच्यावर राज्यपालांच्या स्वाक्षरीच्या सं साठी धावपळ सुरू आहे. जी आर थोड्याच वेळात आझाद मैदानावर आणण्यात येईल, तो मनोज जरांगे पाटील यांच्या हाती सुपूर्द करण्यात येईल. मनोज जरांगे पाटील परत जी आर जी काही मराठ्यांची तिथं या आरक्षणासंदर्भातली तज्ज्ञ मंडळी तिथं बसली आहे त्यांना तर ते त्याचं वाचन करतील आणि मगच मग मनोज जरांगे पाटील आपल्या उपोषणाबाबतीतचा निर्णय जाहीर करतील आणि परत ते तिथून निघतील. आज जे <clears throat> राज्य सरकारनं मराठा आंदोलक आणि मनोज जरांगे पाटील यांना आश्वासनं दिली आहेत त्यातलं महत्त्वाचं असं एक आहे ते म्हणजे हैदराबाद गॅझेटियर गॅझेटियर तत्वत त्याला मान्यता देऊन त्याची अंमलबजावणी कर करण्यात येणार आहे. त्या त्यात ज्यांची नावं नोंद आहे त्यांना तर कुणबी म्हणून सर्टिफिकेट मिळेलच, परंतु ज्यांची नावं नाही परंतु ते कुणबी आहेत असं प्रतिज्ञापत्र तिथल्या गाव समितीकडं कोणी देईल किंवा गाव समिती हे कुणबीच आहेत असं प्रमाणपत्र देऊन ते कुणबी प्रमाणपत्रासाठी पुढं पाठवेल, त्यांनाही यातून कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. एकूण जरी मा पूर्ण महाराष्ट्रात साडेतीन चार कोट मराठी असले तरी काही लाख मराठ्यांना या जी आरचा फायदा होईल हे मात्र निश्चित. त्यानंतर जे सातारा संस्थांचं गॅजेट आहे त्याचा महिनाभरात अभ्यास करून त्याचाही जी आर काढण्याचं सरकारनं आश्वासन दिलं आहे. तिसरी गोष्ट, ज्या मराठा आरक्षण काळातील आंदोलनात ज्या मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल आहेत त्यातले जे ज्या गुन्हे जास्त हे नाहीत त्यांच्यावरचे गुन्हे मागे घेण्याचं काम तर सरकारनं केलं आहे, परंतु ज्या गुन्ह्यात जामीन लागतो, शिक्षा शिक्षेचं प्रमाण एक वर्षापेक्षा जास्त आहे, अशा गुन्ह्यां गुन्ह्याबाबतीत या सप्टेंबर अखेरपर्यंत निर्णय करून ते गुन्हे माफ माघारी घेण्याचं काम करू असंही सांगितलं आहे. तिसरं महत्त्वाचं म्हणजे ह्या आंदोलन काळात जे काही मराठा आंदोलक शहीद झाले आहेत त्यांच्या कुटुंबियांना भरीव आर्थिक मदत आणि कुटुंबियातील एका व्यक्तीला त्याच्या पात्रतेनुसार सरकारी सेवेत सामावून घेण्याची शासनानं मान्य केलेलं आहे. <clears throat> मात्र महत्त्वाची अशी जी मागणी होती मनोज जरांगे पाटील यांची ती म्हणजे मराठांना कुणबी असं प्रमाण म्हणजे घोषित करा आणि तसं असं याचं जी आर काढा, त्या त्याला मात्र वेळ लागणार आहे. त्यासाठी सरकारनं जवळपास दोन महिन्याचा कालावधी मागून घेतला असून या दोन महिन्यात त्यावर काय तो विचार करू आणि त्याबद्दलचा निर्णय घेऊ असं म्हटलं आहे. तसं पाहिलं तर हा जर जरांगे जरांगे आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या मराठा आंदोलकाचा विजयच आहे. त्यामुळं आता इथून पुढं जय हो जरांगे अशाच घोषणा सर्व महाराष्ट्रात मराठा बांधव देतील हेही तेवढंच खरं. मात्र हे जे जी आर निघतील किंवा उद्या आज जे जी आर हाती पडतील त्याची अंमलबजावणी लागलीच करा असाही आग्रह मनोज जरांगे पाटील आणि आंदोलकाचा आहे आणि सरकारनं त्यालाही होकार दिला आहे. मात्र हे जी आर कोणी ना कोणी उच्च न्यायालयात त्यालाच त्या विरोधात दरवाजा ठोठावेल हे निश्चित. परंतु मग हे जी आर चॅलेंज झाले आणि न्यायालय काय निकाल देणार याकडेही सर्वांनी लक्ष ठेवून असावं लागणार आहे. कोणी याला चॅलेंज केलं की लागलीच त्याच्यात हस्तक्षेप या याचिका दाखल कराव्या लागतील. तर ला एकच बाजू ऐकून हायकोर्ट याला स्थगित लगेच स्थगिती देणार नाही, तर हस्तक्षेप याचिका दाखल करण्या करणाऱ्यांच्याही बाजू ऐकून आणि ज्यांनी याला चॅलेंज केलं आहे त्यांची बाजू ऐकून मग न्यायालय या यावर काय निर्णय द्यायचा तो निर्णय देईल. त्यामुळं मराठा समाजाने पण सतर्क आणि सावध राहिलं पाहिजे. विरो विरोधक तर त्यांच्या त्यांचं हे करण्यासाठी तयारच असतील. आता जी सोमवारपासून ज्या याचिकांवर मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे त्याची सुनावणी उद्या पण दुपारी होणार आहे. आज पण सुनावणीत स सरकारला जास्त करून न्यायालयानं ताणलं, कारण तुम्हाला जर मेपासून आंदोलन करते अर्ज देत होते तर तुम्ही त्यावर काय निर्णय घेतला होता, एवढा तुमच्या निर्णयाला उशीर का झाला, एवढे लोक जमणार आहेत तर तुम्ही त्यासाठीचं काय पावलं उचलली होती, आधी प्रश्न विचारले. आणि परत आंदोलनकर्त्या जी समन्वयक समिती आहे त्या समितीला आणि मनोज जरांगे पाटील यांनाही तात्काळ लो वाहनं मुंबईच्या बाहेर काढा, लोक मुंबईच्या बाहेर काढा असंही सांगितलं होतं. आता एक हे आंदोलन आज थोड्या वेळात जी आर आल्यानंतर संपेल असंच वात वातावरण आहे, तसं होईलही. त्यानंतर मग ठरल्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी पूर्ण मुंबईभर गुलालाची उधळण करत आपल्या गावाकडे परत फिरतील. आणि मरा मराठा समाजासाठी बऱ्याच दिवसांनी मराठा समाज एकत्र येण्याची जी प्रक्रिया या आंदोलनामुळं झाली ती प्रक्रिया अशीच पुढं कायम कुठल्याही बाबतीत राहावी. भा केवळ भांडणासाठी नाही तर विकासासाठी पण सर्वांनी एकत्र यावं, समाजाच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी पण सर्वांनी एकत्र बसावं आणि कायम समाजातला हा स्नेह कायम ठेवावा, दुरावा निर्माण होऊ नये. आता इकडं आमरण उपोषण आंदोलन सुरू होत असताना ओबीसीचे नेते, त्यात प्राध्यापक लक्ष्मण हाके असोत तर काही असोत, यांची गुणरत्न सदावर्ते असोत, यांचं सारखं मराठ्यांवर गरळ ओकणं चालूच होतं. तर काल बरेच दिवस शांत असलेल्या राज्याचे मंत्री असलेल्या छगन भुजबळ यांनी त्यांची समता परिषद आणि ओबीसी महारा राज्यातील ओबीसी नेत्यांची बैठक मुंबईत बोलावली होती. या बैठकीत त्यांनी आपल्यावर जर अन्याय होत असेल, आपल्या आरक्षणातील वाटा जर काढून तो इतरांना दिला जात असेल तर आपणही आंदोलनाला तयार राहा आणि आपणही आंदोलन करू असं त्यात ठरल्याचं कळतंय. असं जाती जाती तेढ निर्माण होऊ नये. सर्व सर्व महाराष्ट्रातील सर्व लोक गुण्यागोविंदाने राहो राहावे हीच सर्वांची भावना असणार आहे. आणि जाती जातीत मतभेद निर्माण करणारे, मनभेद निर्माण करणारं विष कुणी पेरू नये या यासाठीही सर्व समाजानं मिळून एकत्र येऊन लक्ष द्या द्याय द्यायला पाहिजे. तेव्हा कुठं सर्व गुन्ह्यागोविंदानं राज्य चाललंय असं वाटेल. तुर्तास इथेच थांबू. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.